शतक नाही, द्विशतक आहे आणि बेसबॉल नाही, जॅज बॉल आहे. जडेजाच्या पुढं इंग्लंड नमली. तिसरी टेस्ट मॅच 434 रन्सनं हरली. तर अश्विन अण्णाची झाली टेस्ट सिरीजमध्ये वापसी. तर सुरुवातीपासून सुरू करू. तर राम राम, जय शिवराय. तेव्हा सगळ्यांना राहुल, मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे India vs England कसोटी विषय. जयस्वाल आहे भारताचं भविष्य आणि वर्तमान आणि असा खेळला तर पुढच्या 30-35 मॅच मध्ये तुम्ही केन विलियमसनचं रेकॉर्ड गाठाल. दाखवून दिलं जयस्वालनं, वेळ बघत असते आपला संयम, त्याच्या पुढे नाही झुकायचं. आपण फक्त आपल्या स्वप्नावर लक्ष केंद्रित करायचं. तू फक्त प्रयत्न कर, सगळं पाहतोय देव. तुझ्या प्रयत्नावर आणि देवावर विश्वास मात्र ठेव. जयस्वालनं ठोकलं ह्या सिरीज मधलं दुसरं द्विशतक. तर चौथ्या दिवसाचा खेळ सुरू झाल्यानंतर इंग्लंडला साधा आपला कुलदीप आउट होत नव्हता, तर आपले बाकीचे प्लेअर लांबच. गिल आणि कुलदीप अगदी आरामात आणि प्रेमानं इंग्लंडला खेळवत होते. पण मी म्हणतोय, गिल 90 रनच्या वर गेल्यानंतर त्याचं शतक डिक्लेअर करा, कारण गिल 90 नंतर सारखाच आउट होते. आज पण तसंच झालं, पण आज गिल रनआउट झाला. चांगला खेळत असलेल्या गिलचं शतक फक्त 9 रन्सनं हुकलं. पण ह्यानंतर इंग्लंडला फक्त एकदाच आनंदी होण्याचा मौका मिळाला, जेव्हा त्यांना कुलदीपची विकेट मिळाली. त्यानंतर इंग्लंडला एवढं दुःख भारताला स्वातंत्र्य देताना झालं नसेल, तेवढं दुःख मुंबईच्या दोन वाघांनी आज इंग्लंडला दिलं. जयस्वाल से बचोगे तो सरफराज ठोकेगा, असं झालेलं आज इंग्लंडच्या बॉलर. जयस्वालचा जेव्हा जन्म झाला नव्हता तेव्हापासून अँडरसन इंटरनॅशनल क्रिकेट खेळतोय, पण त्याच 22 वर्षाच्या जयस्वालनं आज कुणालाही जमलं नसेल ते काम करून दाखवलं. जेम्स अँडरसनला सिक्सची हॅट्रिक मारून दाखवलं. मला नाही वाटत याआधी इंग्लंडला एवढं कोणी रडवलं असेल. ग्राउंडमध्ये फक्त एकच आवाज, जयस्वाल आणि सरफराज. जयस्वाल 214 वर आणि सरफराज 68 रन्सवर असताना 430 वर भारतानं इनिंग डिक्लेअर केली. आता वेळ होती इंग्लंडच्या बॅटिंगची. मला वाटलं बेसबॉल काय असतं ते आता धावतील, पण इंग्लंडनं बॅटिंग न करता हार मानली असती तर बरं झालं असतं, कारण बॅटिंग करून स्वतःची, बेसबॉलची आणि test cricket ची सगळ्याची इज्जत मातीला मिळवली. ह्यांनी बॅटिंग करायची म्हणून केली, कारण यांच्या रन्सपेक्षा कबड्डीमध्ये जास्त पॉइंट होतात. डुबाव, थोडी तरी दया करायची होती. तुम्ही जर यांचं असंच हाल केलं ना तर इंग्लंडमध्ये यांना माघार घ्यायची नाही ती. आणि इथंच जडेजा भाऊनं दाखवून दिलं की त्याच्यापेक्षा मोठा test cricket ऑलराऊंडर अजून जन्माला यायचे. विकेट्स घेत इंग्लंडचा धुवा उडवला. क्रिकेट खेळ जरी इंग्लंडचा असला तरी त्याचा राजा भारत आहे. फक्त फायनलचं तेवढं विचारू नका. जडेजानं रूट, बेअरस्टो, फोक्स, वूड आणि पोप यांची पद्धतशीर उडवली झोप आणि भारतानं इंग्लंडला 434 रन्सनं धूळ चारली. यांचा या इनिंगचा टॉप स्कोरर मार्क वूड होता. मग यांची परिस्थिती तुम्ही समजून जावा. आता भारताने या सिरीजमध्ये 2-1 अशी आघाडी घेतली आहे. तर आज पुरतं एवढंच. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराज.
शेठ, वाजवा गाणं तेवढं आपलं.